गणेश उत्सवाच्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे लालबागचा राजा आणि आपल्या घरातला राजा गणपती याबद्दल मी सविस्तर थोडंसं महत्त्वाचं मोजकंच बोलणार आहे. जास्ती मोठासुद्धा मी व्हिडिओ बनवणार नाही. प्लीज हा व्हिडिओ पहा. जी लोकं लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला जातात त्या लोकांनी नक्की ही माहिती 5 मिनटं वेळ काढून ऐकावी. चला तर मग गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने ही माहिती आपण या माहितीला सुरुवात करूया. राजा गणपती ही माहिती मला माझ्या स्वामी समर्थ महाराजांचा माझा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपवर खूप सुंदर लेखन लिहिलेलं आहे. त्यांनी नाव नाही टाकलेलं, पण ही माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ही माहिती अशी आहे की त्यांनी असं लिहिलेलं आहे की घरात गणपतीची मूर्ती किंवा एखादा फोटो नाही असं एकही घर आपल्याला सापडणार नाही. पण गणपती जवळ आले की त्या घरातल्या मूर्तीवरचा जो विश्वास असतो तो उडतो का काय होतं माहीत नाही, पण घरातली मंडळी पहाटे उठून वशिले लावून म्हणजे VIP दर्शनासाठी पैसे मोजून वगैरे जे काय आहे त्या लालबागचा राजा, टमुक बादशहा, मुंबईचा राजा, अमुक सम्राट गणपतीला दर्शनाला जातातच. गणपतीच्या दर्शनाला जाण्यासाठी धडपड करतातच. का तर म्हणे तो जागरूक आहे. आपल्या घरातला गणपती जागरूक नाही आहे का? आपण आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची 10 दिवसासाठी, 5 दिवसासाठी, 7 दिवसासाठी गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करतो. तुमच्या गणपती बाप्पाची तुमच्या घरामध्ये जेव्हा पूजा होते तर तुमचा तुमच्या गणपती बाप्पावर विश्वास नाही का? अहो, गणपती बाप्पा एकच असतो आणि गणपती सर्व ठिकाणी एकच आहे हे आपल्याला माहिती आहे. फक्त आपल्या भावना आणि आपला विश्वास आणि आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तो गणपती बाप्पा लालबागचा राजा जो आहे तो जागृत आहे आणि आपल्या घरातला गणपती बाप्पा झोपलेला आहे का असं वाटतं का तुम्हाला? माझं तरी हे मत नाही आहे. मी सहमत आहे की गणपती बाप्पा लालबागचा राजा जागृत आहे आणि आपल्या घरातला गणपती बाप्पा तो झोपलेला आहे का? अहो, मनापासून श्रद्धेने आपल्या घरातल्या गणपती बाप्पाला पण मनापासून नतमस्तक व्हा, आपले दुःख शेअर करा, गणपती बाप्पाचं थाटामाटामध्ये आपल्या घरामध्ये आगमन करा, त्यांचं स्वागत करा आणि लालबागचा राजा यालाच समजा तुम्ही. आता घरातला गणपती जागरूक नाही. अहो, गणपती म्हणजे देव एकच असतो. जागरूक, निद्रिस्त वगैरे हा प्रकार का मानतो आपण? तो एकच आहे. तुमची श्रद्धाही एकच असू द्या. आपल्या सर्वांची श्रद्धा एकच असायला पाहिजेत. जागरूक म्हणून स्पेशल श्रद्धा आणि किती ती गर्दी. घरातला निद्रिस्त म्हणजे घरातला गणपती झोपणारा म्हणून आपण त्यावरची जी श्रद्धा आहे ती आपण ती श्रद्धा गुंडाळायची का? असं करायलाच नाही पाहिजेत आपण सर्वांनी. बहुसंख्य मंडळी घरामध्ये चांगली मूर्ती आणतात. कितीतरी लोक खर्च करतात, घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आणतात, घरामध्ये गणपती बाप्पाला बसवतात आणि खूप खर्च करतात.
खर्च असा होतो की मूर्ती आणायची, थाटामाटामध्ये पूजा करायची, पूजा करतात, आरती करतात आणि डेकोरेटसाठी वेगळा खर्च करतात. आणि 3-4 दिवसापासून घरातल्या महिला या गणपती बाप्पा येणार आहे म्हणून सफाईपासून, फराळाचं करण्यापासून, नैवेद्यापासून, मोदकापासून, घरातले लहानापासून तर मोठ्यापर्यंत, कारण गणपती बाप्पा लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत गणपती बाप्पा घरी येणार आपल्या. आणि गणपती बाप्पा आपण बसवतो, गणपती बाप्पाची पूजा करतो, तेव्हा सर्वांना उत्सव येतो आणि सर्वजण लहान मोठ्यापासून गणपती बाप्पाच्या तयारी लागत असतात. एवढी धडपड करतो आपण, एवढा खर्च करतो. प्रत्येकजण असा नाही की तो खूप श्रीमंत आहे आणि त्याला पैशाची कसलीही म्हणजे कमी नाही आणि तो फ्री पण आहे, त्याला काम पण करायची गरज नाही आणि दिवस रात्र त्याला टाईम आहे. अरे आजकाल आपण एवढ्या भागमभाग जीवनामध्ये दिवसभर मरमर कष्ट करायचे, एक पै पै पैसा जमा करायचा, आपण त्याच्यातूनच गणपती बाप्पासाठी मनापासून श्रद्धेनं आपण मूर्ती आणतो, डेकोरेट करतो, सजवतो, फराळाचं करतो, गोडाचा नैवेद्य करतो, गणपती बाप्पाच्या आवडीचे पदार्थ करतो. हे मनोभावे आपण पूजा अर्चा, आरत्या, नैवेद्य सगळं काही आपण करतो. पण तिथे लालबागच्या राजाच्या जे आता एक शब्द मी वापरायला नाही पाहिजेत, पण वापरत पण नाही, जाऊ दे, जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याकडून जे म्हणजे ते कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्त्यांचं म्हणजे आपण काय करतो, त्यांच्यासमोर डोकं आपटतो आपलं, त्यांच्यासमोर डोकं आपटून त्यांचे धक्के खातो. त्यांचे धक्के खायला आणि अपमान करून घ्यायला आपण का जातो, का आपण त्यांच्या याच्यामध्ये म्हणजे असं हेच मला कळत नाही की त्या कार्यकर्त्याकडून आपण अपमान करून घेतो आणि तो समोरचा जो 20 फूट राजा जो आहे ते म्हणजे खरंच जागरूक आहे, मान्य आहे. प्रत्येक गणपती बाबामध्ये जागरूकपणा असतो. मानला तर दगड नाही तर देव, नाही तर दगड असं म्हणतात ना, ही खरी गोष्ट आहे. आता तो गणपती बाप्पा आहे तर तो समोरचे जे 20 फुटाचे आपण गणपती बाप्पाची मूर्ती आहे तर ती पहिल्यांदा त्याने त्या म्हणजे हे जे कार्यकर्ते आहेत ना त्यांना खरंच त्यांनी वठणीवर आणलं असतं. आता हे कार्यकर्त्याचे माझ्यासोबत मी अनुभव सांगतो, माझा अनुभव सांगते. मागच्या वेळेस मी गणपती बाप्पाला गेले तर गणपती बाप्पाला कितीतरी गेट लावलेले आहेत त्यांना, कितीतरी ही VIP line आहे, ही नॉर्मल लोकांची आहे, ही मुखदर्शनाची लाईन आहे, ही पाया चरणस्पर्शाची आहे, ही पोलिसांच्या फॅमिलीसाठीच आहे, ही फक्त हे TV actor आहेत का त्यांच्यासाठी आहे, अरे जे हे पैशावाले लोक आहेत का त्यांची आहे. हे जे हे चाललं आहे का या लालबागच्या राजाच्या कार्यकर्त्यावर आज 100 ते कितीतरी हजार केस झालेले आहेत, पण या केसबद्दल कोणता काहीही निर्णय झालेला नाही. गणपती बाप्पा पहिल्या दिवशी आला का त्या दिवसा त्याच्या आधीपासून लोकं लाईनीला उभे आहेत आज पण. आणि तिथं काय चालते माहिती आहे का, जी लोकं तिथं कार्यकर्ते आहेत का त्यांच्या जे ओळखीचे आहेत, त्यांना जे सपोर्ट करणारे जे ते पैशावाले लोकं आहेत, जे त्यांना मदत करणार आहेत, त्यांच्यासोबत आपण जा. तर त्या लोकांना आपल्यासमोर डायरेक्ट त्यांच्या हाताला घेऊन धरून त्यांच्या फॅमिलीला ती लोकं आतमध्ये घेऊन जातात आणि चरणस्पर्श दर्शन करून त्यांना सुरक्षित बाहेर काढतात. आणि आपल्याला आपण विनंती केली ना, पोलीस असो किंवा तिथल्या कार्यकर्त्याला असो, तर आपल्याला चार शब्द सुनावतात. मागच्या वेळेस मी गेले तर माझ्यासमोर कितीतरी फॅमिलीला त्या लोकांना नेलं आणि मला इतकं काही त्यांनी बोललं, मला येऊ पण दिलं नाही. मी विनंती केली, माझ्या पाया गुडघ्याला माझा त्रास आहे, मला जाऊ द्या, नाही जाऊ दिलं. विनंती केली. शेवटी एका कार्यकर्त्याला दया आली, नाही एका पोलिसाला दया आली, त्याने मला पाठवलं. पण त्यांनी मला आतमध्ये पाठवल्यावर आतल्या कार्यकर्त्यांनी मला वेगळ्याच याच्यामध्ये घुसवलं. 5 घंटे लागले आणि 5 घंट्यामध्ये माझ्या अंगावरले पूर्ण वरचा कुर्ता माझा फाटून गेला. माझा पूर्ण कुर्ता फाटला आणि मग मी बाहेर पडली. अशी अटकली होती मी. मला परत बाहेर निघायचं, मला बाहेर पण निघता येईना, एवढी गर्दी आणि मला गणपती बाप्पापर्यंत पण पोहोचता येईना. मी 5 तास एका ठिकाणी अटकून बसले. एवढी चपली होती मी त्याच्यामधून. फक्त मी देवाला विनंती करू लागले, बापा तू खरा असेल ना, मला इथून फक्त बाहेर काढ. मी अशी अटकले तेव्हापासून मी माझा अनुभव पण सांगते आणि ही माहिती आली माझ्यासोबत म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. ही लोकं कार्यकर्ते जे आहेत, हे कार्यकर्ते त्यांच्या फक्त लोकांना, त्यांना हे नाही समजत की ह्या महिला आहेत, ह्या बायका आहेत, मुलाबाळांना घेऊन आलेल्या आहेत. त्यांच्याकडे एवढा भेदभाव आहे, एवढा भेदभाव आहे. त्यांच्या ओळखीच्या लोकांना फक्त ही सेटिंग आहे, त्यांच्या त्याच लोकांना घेऊन जातात. हे सर्व कार्यकर्ते करतात. आता तुमचं मत काय आहे मला माहीत नाही, पण हे कार्यकर्ते हे का कोण बायकांना ढकलून देतात काय, पाया पडू देत नाहीत काय, गेले तिथं तर नॉर्मल लोकांना ढकलू ढकलू देतात, पुढे चला पुढे चला असं भिकाऱ्यासारखं आपल्याला हकलल्यासारखं ते भक्तांना हकलून देतात. तरी लोक तिथे का जातात खरंच हा मला खरंच माहिती नाही. हा विषय काय आहे हा पण मला कळत नाही. तुमच्या घरचा गणपती कमी जागरूक आहे असं समजू नका. त्या गणपती बाप्पावर घरच्या श्रद्धा ठेवा आणि पावायचा तर तोही पावेल. आणि उगाच राजाचा म्हणजे लालबागचा राजा आहे, मंडळापातली आहे, गर्दीमध्ये जाऊ नका आणि तिथल्या कार्यकर्त्यांचा जो आहे का आगाऊपणा तो सुद्धा वाढवू नका. शांतपणे सारे या मुद्द्यावर, हा मुद्दा आहे तर शांतपणे सर्वजण लक्षात घ्या, याच्यावर विचार करा थोडा तरी. आणि आपल्या बायका मुलाबाळांना जे कोणी जात असेल ना, 10 वेळा विचार करा. स्वतः धक्के खायला जाऊ नका, स्वतः धक्का पण खाऊ नका. आणि आपल्या घरच्या बाप्पालाच डोळे बंद करून स्मरण करून गणपती बाप्पाचा चेहरा लालबागचा राजाला पण आपल्या गणपती बाप्पा घरचा आहे का, त्याच्यामध्ये लालबागचा राजा तुमच्या एवढा आपल्या डोक्यामध्ये बसलेला आहे, तर त्यांचं स्मरण करा. घरीसुद्धा तो दर्शन देईल, फक्त श्रद्धा पाहिजेत. गणपती बाप्पाची काही हेच नाही याच्यामध्ये. गणपती बाप्पा म्हणत नाही कोणाला तुम्ही असं करा, पण हे कार्यकर्ते करतात. ही माहिती आवडली असेल तर तुमचं मत नक्की सांगा.